नमस्कार, मी रोहिदास, A R news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
विजयकुमार देशमुख आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय.
नमस्कार, मी रोहिदास, A R news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, आपण सध्या आहोत सोलापूरमध्ये. या ठिकाणी महानगरपालिकेचा महासंग्राम सुरू झालेला आहे. या ठिकाणी एकंदरीत पाहतो आपण की या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. वेगवेगळे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करतायत. महायुती असेल, महाविकास आघाडी असेल त्याकडून. तर या ठिकाणी आपण पाहतोय की भाजपचे महायुतीचे उमेदवार या ठिकाणी आपल्याला आपल्या सोबत आहेत. त्यांचे संवाद सध्या ते कुठल्या प्रभागामधून आहेत, काय विजन आहे त्यांचं जाणून घेऊया. नमस्कार दादा. नमस्कार.
मी गौतम मधुकर कसबे, प्रभाग क्रमांक एक मधून आज माझी उमेदवारी निश्चित झालेली आहे. तरी मी माझे नेते विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख पालक तसेच विजयकुमार देशमुख व मी पक्षाचे आभार मानतो. त्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकून त्या भागात विकास करण्यासाठी मला म्हणजे संधी दिलेली आहे. ही संधी तर सोनं केल्याशी स्वस्त बसणार नाही.
त्या प्रभागामध्ये प्रमुख समस्या असं काय जाणवतात?
माझ्या तो प्रभागामध्ये अं, पाण्याची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, रस्ते, दिवाबत्ती. मी नागरिकांना आवाहन करतो, मी गौतम कसबे आपल्याकडे येत आहे, तरी माझ्या कामाचं तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. माता भगिनींनो, मला आतापर्यंत माझे मोठे बंधू सोबत तर माझ्यासोबत आपण कायमस्वरूपी राहिलात. मी तिकडे आल्यामुळे अजून आम्हाला तुम्ही अशी साथ द्यावी. आपण कधी कधी आवाज देईल त्यावेळेस मी आपल्या कामाची अ, पूर्ण करायची मी गवाही देतो. काम करत राहणार. भागातल्या पक्षाचा मी कायापलट केल्याची शांत स्वस्थ बसणार नाही. ती मी जबाबदारीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर मी सर्व माझ्या माता भगिनींना व भगिनींना मी आवाहन करतो.
तुमच्या समोर कोणाचं आव्हान आहे किंवा काय वाटतं?
आता आव्हान तर कसं आहे, मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी गेली अठरा ते वीस वर्ष झाले माझे मोठे बंधू प्रसाद भाऊ कसबे असतील, मी स्वतः गौतम कसबे असेल, तसेच पूर्ण माझी ही टीम असेल उभारलेली. त्या टीमनं अठरा वर्षात जवळजवळ सर्वधर्मीय सामाजिक व्यवसायाच्या माध्यमातून साडेसातशे सर्वधर्मीय जाती विवाह सोहळ्याचे आम्ही आयोजन करून आतापर्यंत विवाह सोहळा करून दिलेला आहे. तसेच आमच्या भागातील गोरगरीब कष्टकरी माता भगिनीच्या आरोग्य शिबिर घेऊन जवळजवळ वीस वीस हजार लोकांचा आम्ही एट ए टाइम शिबिर भरून लोकांची सेवा केलेली आहे. तसेच आमच्या भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त डी के मागासवर्गीय समाज वतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही पाच हजार लोकांचं शालेय साहित्य वाटप करतो, दोनशे विद्यार्थ्यांना दत्तक घेतो. व तसेच दिवाळी दिवाळीनिमित्त आमच्या हिंदू माता भगिनींना दिवाळी करण्यास साजरी करण्यासाठी डी के मागासवर्गीय समाजच्या वतीने तसेच आम्ही दरवर्षी त्यांना फराळाचं वाटप करतो. तसेच ईद रमजान ईदच्या सणानिमित्त सुरकुंब्याचं साहित्य सुद्धा वाटप करतो. आमच्या डीके मागासवर्गीय संस्थांच्या माध्यमातून आतापर्यंत मी काम करत गेलो. एकदा सोडून मी दोनदा इलेक्शनला थांबलो. अगदी थोडक्यात थोडक्यात माझा पराभव झालेला आहे. त्याच्यामुळं मी एक निष्ठेने आणि आमदार विजयकुमार देशमुख मालकाच्या श्रद्धेने मी राहिल्यामुळं मला आमदार साहेबांनी आज संधी दिलेली आहे. मी आज ह्या तुमच्या माध्यमातून मी विद्यमान पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक असतील, किरण मालक असतील व पक्षश्रेष्ठी असतील भाजपा, त्यांना मी आज सांगू इच्छितो, तुम्ही जी माझ्या विश्वास टाकलात मी त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. माझ्या भागातली जी जनता आहे त्या भागातली त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत मी पूर्ण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. मी रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून त्या भागातलं काम करून दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत.
गौतम कसबे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशा प्रकारे वेगवेगळ्या संवाद साधणार आहोत. तुम्ही पाहत राहा, अपडेट राहा A R news, D P news. धन्यवाद.